शहरातील अशोकनगर भागातील विश्वासनगर परिसरातील श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच पवार संकुल येथील रहिवाशांच्या व श्रीकृष्ण कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह तसेच सामूहिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम रात्री बारा वाजेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आनंद व्यक्त करीत पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान या सप्ताहात हरिभक्त पारायण भगवान माऊली त्र्यंबकेश्वर, महंत श्री एकनाथ महाराज महाजन, हरिभक्त पारायण सुभाष महाराज जाधव, हरिभक्त पारायण अण्णासाहेब महाराज आहेर, हरिभक्त पारायण पंडित गुरुजी सिडको, हरिभक्त पारायण संदीप महाराज खकाळे, हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज मोरे, हरिभक्त पारायण संपत महाराज धोंडगे, हरिभक्त पारायण साहेबराव काका मंडळ, हरिभक्त पारायण भगवताचार्य माणिकजी महाराज बनकर, हरिभक्त पारायण सुनील महाराज पाटील, हरिभक्त पारायण श्री मुकुंद कुलकर्णी, हरिभक्त पारायण श्री पुंडलिक काका देव्हारे, हरिभक्त पारायण श्री कैलास घुगे, हरिभक्त पारायण भीमा नांगरे, हरिभक्त पारायण लहू महाराज अहिरे, हरिभक्त पारायण नितीन महाराज सोनवणे, हरिभक्त पारायण आप्पा मोरे, हरिभक्त पारायण दिगंबर किरकाडे आदी उपस्थित होते. यावेळी हरिभक्त पारायण लहू महाराज अहिरे आणि श्री महंत सुभाष महाराज जाधव यांचे भव्य कीर्तन पार पडले. यावेळी आमदार सीमाताई हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका इंदुबाई नांगरे, सातपूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, विलास गायकवाड, सार्थक नांगरे आदी मान्यवरांचा मंडळाच्या वतीने यथोचित शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे एकूण पंच्याहत्तर महिला पारायणावर बसल्या होत्या. मंडळाच्या वतीने गेल्या अठरा वर्षांपासून हे धार्मिक कार्य अखंडितरित्या सुरू आहे. या कार्यक्रमात भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. याप्रसंगी पवार संकुलाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पवार संकुलातील नागरिकांनी आणि महिला भजनी मंडळातील भाविकांनी अथक परिश्रम घेतले.
गेले अठरा वर्षापासून आपण हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आयोजित करतो. आपल्या या पवार संकुलमधील सर्व लोकांनी एकत्र येऊन व एकजुटीने येऊन आपल्याला लोकवर्गणी देऊन आपण हा सप्ताह पार करतो. आता हे करण्याचा उद्देश काय? यावेळेस वैयक्तिक कोणाचा फायदा नाहीये, तर तो आपल्या घरातील असलेल्या मुलांना चांगले संस्कार प्राप्त व्हावा, त्यांना संस्कृती संस्कृती चांगली प्राप्त व्हावा, ही परंपरा कायमची पुढे चालावा, यासाठी आपण हा या ठिकाणी सप्ताह करतोय. सनातन धर्म सनातन धर्मापासून सत्ययुगातून कृतयुगातून आलेला हा सनातन धर्म आहे. या सनातन धर्मामध्ये एकच वैशिष्ट्य आहे, तो लोकांवरती दया करा, माया करा, संकटामध्ये एकमेकाला मदत करा, असं या ठिकाणी सनातन धर्माचं वैशिष्ट्य आहे. आणि तो सनातन धर्म म्हणजे आपला हिंदू धर्म. आणि आपण आपल्या हिंदू धर्माचं काय सत्य आहे ते सत्य काय हमेशा पुढे चाललं पाहिजे. अशी आपण सर्व माझ्या महिलांना, माझ्या भगिनींना विनंती आहे का आपले असलेल्या घरातील मुलावरती संस्कार चांगले ठेवावा आणि कोणत्याही धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी लहान मुलांना घेऊन त्यांना मार्गदर्शन योग्य करावा, म्हणजे पुढे आपल्याला म्हातारपणामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते आपल्याला आपला सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण काळजी घ्यावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कोणतं युट्यूब आहे का चॅनल आहे, युट्यूब आहे कोणता?
एक मिनिट, एक मिनिट.
प्रश्न करा.
हा, ओके. आज कार्यक्रम
निमित्ताने म्हणजे आज श्रीकृष्ण जन्म उत्सव पवार संकुल गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी पवार संकुलमध्ये साजरा होतो आहे. हे पवार संकुल म्हणजे आमच्या पवार नानांनी हे बांधलेलं आहे, हे नगर तयार केलेलं आहे. या ठिकाणी भगवान कृष्णाचे जन्म मंदिर स्थापन करून गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि जन्माष्टमीचा कार्यक्रम भरभरून भरगच्च अशा स्वरूपात होतो. या कार्यक्रमासाठी आज हरिभक्तपरायण लहू महाराज आहिरे यांचं कीर्तन झालं. उद्या हरिभक्तपरायण महंत श्री सुभाष महाराज जाधव यांचं काल्याचे कीर्तन होऊन या महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. गेल्या अठरा वर्षापासून पवार संकुल, श्रीकृष्ण कला क्रीडा मंडळ आणि याचे संस्थापक अध्यक्ष तानाजी दगडू पवार आदी करून सर्व समिती, सर्व रहिवी सर्व रहिवासी, सर्व पवार संकुल रहिवासी यांनी सर्वांनी खूप सहकार्य केलेलं आहे. माता भगिनी, बाल गोपाल रहिवासी अन्नदान, वस्त्रदान अशा अनेक दानाच्या प्रकारातून सर्व लहान मुलांना बालसंस्कार लावल्यापासून, सर्व साक्षरता मोहीम गाजवल्यापासून निरोगी निर्व्यसन राहण्यापर्यंत या कार्यक्रमाचं प्रबोधन आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचा रूपरेषा इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या अठरा वर्षापासून सतत या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह जन्माष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी साजरा होत असतो. आम्ही बऱ्याच दिवसापासून या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे परिसरातील सर्व भाविकगण एकमेकातले मतभेद विसरून सर्वजण एकत्र येतात. मोठ्या गुण्या गोविंदानं आठ दिवस सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम आपला कार्यक्रम समजून सर्वजण इथं सहकार्य करतात. वास्तविक जर पाहिलं या कार्यक्रमाच्या माध्यमातून तळागाळातील सर्वच सर्वांना एक संदेश पोचत असतो, सुसंस्कार घराघरापर्यंत पोचत असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वजण एकत्रित येऊन हा उत्सव मोठा प्रमाणात साजरा होत असतो. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी दगडू पवार हरिभक्त परायण कीर्तनकार आहेत, त्यांचं फार मोठं योगदान आहे. तसंच परिसरातील महिला मंडळ, सर्व तरुण मंडळ, सर्व भजनी मंडळ सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. म्हणून पुन्हा एकदा आणि पारायण सुद्धा या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण होत असतं. मी सर्व या कार्यक्रमाला वारकरी महामंडळ नाशिक जिल्हा सचिव या नात्याने या सर्व या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मंदिर हे पवार संकुल श्रीकृष्ण मंदिर येथे ताना तानाजीराव ना पवार नाना आमचे यांनी जो ज्ञानेश्वरी सप्ताह चालू केलेला आहे, त्यामुळे अनेक मुलांचं म्हणजे संस्कार घडतात मुलांवर आणि बहुत करून म्हणजे महिला इथे असतात. आमच्यामुळे म्हणजे आम्ही जसं वागतो तसं आम्ही मुलांना घरी संस्कार देतो आणि ज्ञानेश्वरी म्हणजे संस्कारच आहे. त्याच्यामुळे नानांनी जे सप्ताह चालू केलेला आहे तो असा अविरत चालू ठेवावा आणि यापुढे फक्त आमच्या मागे बळ म्हणून उभं राहावं त्यांनी आणि आम्ही त्यांची बाकी काही अपेक्षा करत नाहीये. त्यांचं जरी वय झालं तरी पण फक्त बळ म्हणून आमच्या मागे उभं राहावं आणि हा असाच अखंड अविरत चालू असावा हा सप्ताह, एवढीच माझी सर्व सर्वांना विनंती आहे. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
ओके.
कृष्ण हरी. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा श्रीकृष्ण मंदिरामध्ये संपन्न होत असताना गेल्या अठरा वर्षापासून तानाजीराव पवार त्यांचं सर्व मंडळ या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन करून अतिशय सुंदर असं वातावरण आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम तानाजीराव पवार करतात. या ठिकाणी महादेव मंदिराची सुद्धा स्थापना त्यांनी केलेली आहे. आपणा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या शुभेच्छा. या अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त आपण सर्वजण आलात. मलाही तानाजीरावांनी बोलवलं त्याबद्दल मंडळाचा मी आभारी आहे.
आजच्या या युगामध्ये आपल्या मुलांवर संस्कार होण्यासाठी अशा सप्त्यांची अत्यंत गरज आहे. गेल्या एक सात दिवस आपले लहान लहान मुलं आपण स्वतः या ठिकाणी येतात आणि ज्ञानार्जन आपण या ठिकाणी करतो. आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये अत्यंत वाईट अशा घटना काही दिवसामध्ये आपल्याला ऐकायला मिळाल्या आणि म्हणून अशा या सप्त्यांची गरज याही पुढे आहे. संस्कार गेले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती जर टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकवण्यासाठी आपल्या सप्त्याची आवश्यकता आहे. आपल्या सप्त्याला अनेक महिला या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायणाला बसलेल्या होत्या. भगवद्गीता ही प्रभू श्री कृष्णांनी अर्जुनाला सांगितली आणि माऊलींनी आपल्याला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगितली. ज्यांनी ज्यांनी ही गीता ऐकली, वाचली, त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख येऊ शकत नाही. असं सामर्थ्य या आपल्या गीतेमध्ये आहे. आत्मापासून तर माणसाने कसं जगावं, कसं राहावं, हा सर्व सारांश या आपल्या गीतेमध्ये आहे आणि तो सारांश माऊलींनी आपल्याला प्रसाधनाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी दिलेला आहे.
असते. लोकांची सेवा करता करता कधी ईश्वराची सेवा होते हे कधी मनी ध्यानी कळतच नाही. असे ज्यांचे विचार आहे, असे ज्यांची प्रेरणा आहे, असे आपले सर्वांचे लाडके पवार नाना. मी त्यांना बाबा म्हणतो, कारण मी सदैव त्यांच्या त्यांच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा ते माझ्या बापाच्या रूपात दिसतात. इथं सर्वजण त्यांना नाना म्हणतात म्हणून नानाच म्हणतो. खरं तर गेले अकरा वर्ष अकरा बारा वर्ष झाले इथं हा जो प्रभाग होता या प्रभागात काही नव्हतं, परंतु तेव्हा त्यांच्या डोक्यात एक विचार आला की एक मंदिर बांधू, सर्वांना सर्व जाती धर्माचे लोक घेऊन सर्व जे इथून तिथून आलेले कामगिरी कष्टकरी लोक आहेत त्यांना सर्वांना मिळून घेतलं आणि हे मंदिर त्यांनी स्थापन केलं. आज खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्माचे लोक जेव्हा इथे येतात आणि त्यांचा एक विचार विनिमय होतो आणि त्याच्यातून एक भक्तीचा सागर तयार होतो आणि सर्व लोक आपला जात धर्म पंथ सर्व विसरून या या परिसरात या भक्तिमय वातावरण जेव्हा मिळून जातात तेव्हा खऱ्या अर्थाने एक भक्तीचा सागर तयार होतो आणि इथं एकच जात तयार होती, ती म्हणजे माणूस आणि माणुसकी. ह्याच याच अनुषंगाने सर्व आपले नाना जे आहेत, नाना सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणार आहेत. येणाऱ्या काळात निश्चितच नाना तुमचा आशीर्वाद आमच्या बरोबर सदैव असणार, आम्ही पण तुमच्या बरोबर असू ही ग्वाही देतो. आणि तुम्ही जो हा कार्यक्रम घेतला, खरोखर वातावरणात कार्यक्रम घेतलाय, सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी.